नमस्कार मैत्रिणींनो, आज मस्त असं छोटंसं छोटं मिनी सँडविच आपण बनवणार आहोत. त्यासाठी मी काय काय तयारी करून घेतलेली आहे. सिमला मिरची घेतलेली आहे, उकडलेला बटाट्याचे असे पातळ काप असे करून घेतलेले आहे, टोमॅटोचे घेतलेले आहेत, त्याच्यानंतर बीटचे घेतलेले आहेत, असे बीटचे पण घेतलेले आहे. कांदा बारीक असा गोल कापून घेतलेला आहे, त्याच्यानंतर काकडी कापून घेतलेली आहे आणि इथे आपण ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत. ते ब्रेडचे स्लाइस काय करायचं की आपल्याकडे जी काही वाटी असेल ना याच्यावर बसणारी, त्या वाटीने आपण गोल कापून घेणार आहोत. असे असं मिनी छोटंसं सँडविच, असं नाजूक आपण सँडविच करणार आहोत. आणि छान असं म्हणजे मी वाटीने हे सगळं कापून घेते आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं, पुढच्या कृतीकडे वळायचं आहे. तर मी आधी हे छोटे ब्रेड कापून घेते, असे छोट्या वाटीने सगळे कापून घेते. ज्या साईजची वाटी असेल तुमच्याकडे ब्रेडवर बसणारी त्या साईजने तुम्ही कापून घ्यायचे आहेत आणि नंतर आपण पुढच्या कृतीकडे वळूया. हे बघा, छान असे मी असे ह्या वाटीने असे कापून घेतलेले आहेत मस्तपैकी. आणि त्याच्या ज्या कडा आहेत त्याचा तुम्ही ब्रेड क्रम्स करू शकता, फुकट जात नाहीत. तर जरा वेगळं असं खायला छान वाटतं. तर मी हे आता चार करून घेतलेले आहेत, बाकीचे मी नंतर करेल. तर आता काय करायचं प्रथम, आणि मी आत्ता हे तयार केलेलं ताजं मस्त बटर आहे, घरच्या घरी तुम्ही करू शकता. याची रेसिपी मी यूट्यूबवर माझ्या टाकलेली आहे. बघा किती एवढं एवढूशा तुपाचं किती छान बटर निघालेलं आहे. बाहेरून एवढं महागातलं आणण्यापेक्षा तुम्ही असं एकदम साधी पद्धत आहे, मी माझ्या चॅनलवर टाकलेलं आहे, तुम्ही नक्की बघा. आणि किती भरपूर असं बटर झालेलं आहे ते. छान आता आपण बटर लावून घ्यायचं आहे मस्त. त्याच्यानंतर आपल्याला थोडीशी चटणी लावायची आहे. मी पुदिन्याची इथे चटणी केलेली आहे, ती तिखट नाही आहे जास्त. कोथिंबीर आणि पुदिना मी याच्यात घातलेला आहे. त्यानंतर पिझ्झा टॉपिक आहे, त्याचा पण मी सॉस थोडासा लावते, मस्त असं होईल आपलं. नंतर आपल्याला थोडंसं टोमॅटो सॉस लावायचा आहे. तर आताही मस्त टोमॅटो सॉस आपण लावून घेतलेला आहे सगळीकडनं. आणि ही सँडविच इतकं सुंदर लागतं चवीला. आता याच्यावर आपण एक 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 घालत जाऊया. तुम्हाला जे काय आवडतं ते तुम्ही याच्यावर घालू शकता.
हे खायला पण खूप पौष्टिक आहे, तर नक्की हे करा, कारण नेहमीच आपण भाजी चपाती खाऊन खाऊन कंटाळलेलो असतो. आता याला थोडीशी परत चटणी लावून घेऊया आपण. आणि परत आपण केचप लावून घेऊया. आता काय करायचं, ह्याच्यावर आपल्याला मस्त चीज स्लाइस ठेवायची आहे. हे बघा, मस्त अशी चीज स्लाइस ठेवायची आहे. हे बघा, आपण दोन मस्त बनवत आहोत खाण्यासाठी गरम गरम. बाकीचे जसे घरातले असतील त्याप्रमाणे तुम्ही बनवा गरमागरम. आणि हे असं मस्त याच्यावर ठेवायचंय. याला मी चटणी लावत नाही, याला सॉस लावते फक्त. ज्यांना कोणाला तिखट नाही खायचं त्यांनी फक्त असं सॉस लावून घ्यायचा. त्याच्यानंतर थोडंसं बटर लावू याच्यावर. आणि छान हे पण याच्यावर घालूया. आता हे तव्यावर भाजा किंवा कशावर भाजा किंवा असंही खाल्लं तरी चालेल. मस्त असं झालेलं आहे. आता मी हे भाजून घेते. आता माझ्याकडे असं भांडं आहे तर मी याच्यावर भाजणार आहे. त्याचा दांडा तुटलेला आहे पण तरी ठीक आहे. आणि तुमच्याकडे असेल सँडविच मेकर तर त्याच्यावर सुद्धा तुम्ही करू शकता, काही नाही तर तव्यावर पण करू शकता. त्याला मी छान असं बटर लावून घेतलंय. आता हे आपण मस्त असं भाजत ठेवूया बारीक गॅसवर आणि मग दोन्ही साईडनी पलटायचंय आपल्याला. छान असं भाजून घेऊया मस्त दोन्ही साईडनी. करायला एकदम सोपं आणि खायला तेवढंच छान. आता आपल्या एका साईडनी भाजलेलं आहे. हा हा हा, बघा किती छान दिसतंय ना. तुम्ही ब्रेड हवा तर गव्हाचा पण घेऊ शकता, पण आपण कधीतरी सँडविच खातो तर मस्त असं करायचं. गव्हाचा ब्रेड घ्या, कुठलाही घ्या, पण हे सँडविच करून बघा, खूप सुंदर लागतं चवीला. असंच मी दुसरं पण करून घेते. आपलं छान तयार झालेलं आहे सँडविच. दोन्हीकडनं मस्त भाजून घ्यायचं आहे आपल्याला.
असंच मी दुसरं पण आता भाजायला ठेवते. हे आपलं बहुतेक झालेलं आहे, बघूया आपण पलटून. हे बघा, छान झालेलं आहे ना आपलं. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते आणि आता आपण तसंच दुसरं ठेवूया. आहा, बघा किती छान झालेलं आहे. आता आपण दुसरं केलेलं ते पण ठेवून घेऊया. तुम्ही असंही कच्चं खाऊ शकता, असं काही नाही बटर लावून. पण ब्रेड नेहमी भाजून घ्यायचा, त्याच्यामुळे त्याच्यात जे यीस्ट घातलेलं असते त्याचे जास्त असे परिणाम नाही होत. त्यामुळे ब्रेड नेहमी थोडा तरी भाजून घ्यायचा. तर मस्त याला पण आपण बटर लावूया आणि छान दोन्ही साईडने असं खरपूस मस्त भाजून घेऊया. असेच मी भाजून घेते. आहा, आपलं मस्त सँडविच तयार झालेलं आहे, मिनी सँडविच तयार झालेलं आहे. आणि मस्त असं त्याच्यामध्ये काकडी आहे, बीट आहे, त्याच्यानंतर सिमला मिरची आहे, बटाटा आहे, कांदा आहे. असं पौष्टिक असं सँडविच तयार झालेलं आहे. मिनी छोटंसं असं छान आपण सँडविच नेहमीच चौकोनी करतो, आज मस्त असं आपण गोल कॉईनसारखं सँडविच तयार केलेलं आहे. बर्गरसारखं दिसत आहे, खूप सुंदर दिसतंय ते सँडविच. आणि तुम्ही बघा, खूप मस्त वाटते. हा हा हा, कोणाला आवडणार नाही असं सँडविच खायला. मस्त. आता आपण त्याच्यात थोडासा सॉस लावूया. हा हा, त्याचे डोळे काढूया. जमलंय का मला डोळे काढायला? हा हा हा, ते पण हसतंय असं सँडविच. बघा मस्त दिसतंय ना. आणखीन छान सजावट केली आहे मी त्याची. हा हा हा, हो, आता मी हे खाणार आहे. तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा. Snehalata lifestyleवर जाऊन नक्की बघा आणि नक्की कमेंट करायला विसरू नका. साधं सोपं पटकन होणार असं मस्त. कधीतरी आपल्याला चपाती खाऊन कंटाळा येतो, भात खाऊन कंटाळा येतो, तर असं सँडविच नक्की तुम्ही करून बघा. मग कसं वाटलं, तुमच्या पण तोंडाला पाणी आलंय ना? आता मी खाणार आहे मस्त असं. Bye bye. हे बघ, आपलं छान असं सँडविच तयार झालेलं आहे. मस्त मी त्याला असे डोळे बिळे काढलेले आहेत. जरा असं डोळा जरा वाकडाच झालाय, आता गोल झाला वाटतं. असा छान झालेला आहे. इथे मी तोंड काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. मस्त झालेला आहे सँडविच. आता छान असं खायचं आहे ते मस्तपैकी. तर मी थोडंसं कटिंग करते ते. तर मी असं छान असं कटिंग करते.
हा, चीज बाहेर निघते त्याच्यातून. हे बघा किती सुंदर दिसते आपलं सँडविच. आता मी हे खाणार आहे. तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलंय ना, मग नक्की हे सँडविच करून बघा आणि कसं झालं मला सांगा. खूप सुंदर चवीला आहे ते आणि करायला सोपं आहे. नेहमी नेहमी तेच तेच भाजी चपाती खाऊन कंटाळा आला असेल तर असं सँडविच नक्की करून बघा. Bye bye.